आज आपण Matkichi bhaji बनवतोय. तर ही भाजी भातासोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत चुरून खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा यामध्ये तुम्ही फरसाण घालून मिसळ म्हणून खाऊ शकता. तर अशी मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी Mod alelya matkichi bhaji कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर सगळ्यात आधी आपल्याला एक वाटण लागणार आहे, तर ते वाटण बनवून घेऊयात. वाटण बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून थोडंसं तेल घालून भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतलेले आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सगळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तर आता पाणी न घालता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर इथं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. तर आता हे वाटण साधारण 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर परतून घेऊयात. वाटणाला तेल सुटेपर्यंत साधारण 3 ते 4 मिनिटं हे वाटण छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात मसाले. यामध्ये घालूयात 1 चमचा कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा साठवणीतलं तिखट, त्यानंतर 1 चमचा बॅडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे पाणी घालूयात आणि आता हे मसाले साधारण 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊयात. तर आता यामध्ये घालूयात 1 वाटी मोड आलेली मटकी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर ही मोड आलेली मटकी 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर ही मटकी आपण उकडून घेतलेली नाहीये, तर कच्चीच मटकी आहे ही. तर कच्चीच मटकी अशी वाटणाबरोबर छान परतून घेतली ना की मग भाजीला पण चव खूप छान येते. तर साधारण 1-2 मिनिटासाठी ही मटकी ह्या मसाल्यासोबत छान अशी परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालूयात गरम पाणी. भाजी किती हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे. तर इथे मी 3 वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आणि आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. भाजीला उकळी आलेली आहे तर गॅस एकदम कमी करूयात आणि आता मंद आचेवर यावर अर्धवट झाकण घालून मटकी शिजेपर्यंत छान शिजवून घेऊयात. तर साधारण एक 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली मटकी छान शिजलेली आहे. तर गॅस बंद करूयात. आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार झाली झणझणीत आणि तर्रीदार अशी Matkichi bhaji. तर मस्त अशी तर्रीदार आणि झणझणीत अशी Matkichi rassa bhaji इथं बनवून तयार झालेली आहे. तर इथं मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी Mod alelya matkichi bhaji बनवून तयार झालेली आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.